नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका दिनेश भोविल ते Social Worker या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहिलेलंच आहे अ, धर्माबाद नगर परिषदेवरती आपण पाहू शकता की अ, आपले सर्वांचे लाडके सौ संगीताताई महेश अ, उर्फ शंकर अन्ना बोलमवाड यांनी अ, खुर्ची काबीज केलेली आहे. तर आज आपण अ, त्यांच्या अ, निवासस्थानी आलेलो आहे. तर आपण दोन शब्द त्यांच्याशी अ, बोलूयात आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या तर अ, सर्वप्रथम अ, आपल्याला नगर अध्यक्ष ह्या पदासाठी जो तुम्ही अ, निवडून आलात त्यासाठी अ, हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याला काय वाटते की ह्या अम, एवढं जे परिश्रम आहे तुम्ही जे घेतलात आणि त्याचं श्रेय अ, आपण कोणाला द्याल?
दादा, हे सगळं परिश्रम आम्ही केलात. आमचं एक हेतू धर्माबादसाठी एक संकल्पना प्रामाणिक होती आणि ह्याचा पूर्ण श्रेय धर्माबादच्या प्रत्येक नागरिकाचा आहे. त्यांच्याच पूर्ण आशीर्वादाने आज हे साध्य झालेलं आहे आणि जनतेला कुठंतरी आमच्यावर विश्वास वाटला म्हणून त्यांनी त्यांचं विश्वास दाखवून कर्तव्य पूर्ण केलात आणि आता आमची बारी आहे. आम्ही पण नक्की त्याच्या कितीतरी पटीने जास्त कर्तव्य आम्ही बजावून दाखवणार आणि जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
अ, नक्कीच. अ, दादांना माझा दुसरा प्रश्न असा असेल की नगर परिषदेवरती आता आपण पाहिलेलंच आहे बऱ्याच प्रकारच्या अ, तिथे अ, अ, म्हणजे अ, भ्रष्टाचाराच्या दृष्टिकोनातून बरंच काहीतरी तिथं घडते. तर आता स सरळ स सांगायचं झालं तर अ, माझंच एक काम आहे, दोन हजार बावीसपासून ती पेंडिंग आहे. प पर आपण परत परत जाऊन सुद्धा ती ग- अ, पूर्ण होत नाही. या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये काही बदल कराल का? ये- येत्या काळामध्ये तरी सर्वसामान्य नागरिकांना अ, गेल्यावरती लगेच काम होईल का?
अं, नक्कीच आम्ही त्याला प्र प्रथमच प्राधान्य देणार आहोत. सर्वसामान्यांना तात्काळ सेवा कसं देता येईल त्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि नक्कीच जे नॉर्मल कामासाठी म्हणजे साध्या सुध्या कोणत्या सर्टिफिकेट प्रमाणपत्रासाठी जर कोणत्या जनतेत म्हणजे जनतेची मागणी असेल, त्यांचं अडचण असेल, ते आम्ही लगेचच इन्स्टंट तात्काळ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही जे भ्रष्टाचाराचं जर म्हटलात तर दोन हजार एकवीसच्या नंतर तर प्रशासनच होतं, तिथं कोणतीच कसल्याच प्रकारचं काउन्सिल बॉडी नव्हतं, म्हणून त्याच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नव्हता या प्रशासनावर. आता नक्कीच तुम्हाला कुठंच ह्या गोष्टी दिस ऐकायलाही भेटणार नाही आणि बघायला भेटणार नाही, नक्की एवढं सांगू इच्छितो.
अ, नक्कीच. अ, दादांना परत एक माझा असा एक प्रश्न असणार आहे की दादा, अ, जे आश्वासनं आपण दिलेली आहेत, अ, मगासपासून मी आपलं अ, सर्व अ, गोष्टी ऐकलेल्याच आहेत. पण याच्यापूर्वीचे जे सरकार आलेलं होतं, ज्या लोकांनी निवडून आलेले आहेत, त्यांनी अ, फक्त आश्वासनच दिलेली होती, अ, कार्य काही झालेली नव्हते. परंतु आपण जे निवडणुकीच्या आधी जे आश्वासनं दिलेली आहेत ते खरंच आश्वासन अ, अंमलात येतील का आश्वासनच राहतील?
हे ह्याचं उत्तर मी तुम्हाला एक नंतरच्या येणाऱ्या काळात तुम्हीच माझा आणखी एक असाच बाईट घ्या, तेव्हा याचं उत्तर तुमच्याच तोंडातून ऐकणे मी चांगलं समजेल.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल. आणि आपली अ, अ, मुळात सांगायचं म्हणल्यावरती दादांच्या प्रतिक्रियेतून असं लक्षात येते की दादांनी आपल्या धर्माबादचा म्हणजेच धर्माबादच्या जनतेचं जे प्रेम आहे, दादांना जे मिळालेलं आहे ते धर्माबादच्या जनतेचं प्रेम त्यांनी त्यांच्या कामातून दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहेत असं त्यांच्या अ, अ, प्रतिक्रियेतून समजत आहे. तर मुळात दादांना धन्यवाद देतो, त्यांनी वेळ दिलेला आहे आणि नक्कीच धर्माबादचा विकास घडेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
मी सर्व धर्माबादच्या जनतेचं सर्वप्रथम खूप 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 आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी माझ्यावर, माझ्या पक्षावर, आपल्या धर्माबादच्या हितासाठी जे एक पक्ष काढलेला आहे त्या पक्षाच्या सर्वच उमेदवारांवर विश्वास करून आम्हाला बहुमताने निवडून दिलात, त्यामुळं मी धर्माबादच्या सर्व एक एक नागरिक, सर्वच नागरिकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद म्हणतो आणि येणाऱ्या काळात मी नक्कीच तुमच्या सगळ्या विश्वासांना खूप मोठ्या प्रमाणावर न्याय देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.